Namskar, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी चाललेले आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी खूप दिवसानंतर, म्हणजे दहावीपर्यंत माझं एकाच ठिकाणी एकाच शाळेत शिक्षण झालेलं आहे. तर मी इकडं भावाच्या घरी आले होते पुण्यतिथीला, मग तिथून वेळ काढून मी तिच्या घरी जात आहे. ती जवळच अगदी इथूनच राहते. हे आहे बघा आमची शाळा अगोदरची, श्रीकृष्ण महाविद्यालय गुंजोटी. ह्या शाळेत आमचं इथं शिक्षण झालेलं आहे. आता लहानपणची आठवण आली शाळेला पाहून. आता खूप छान शाळा झालेली आहे. आता आले बघा आम्ही मैत्रिणीच्या घरी.
मी म्हणले चला बरोबर, मी चालले सुरेखाच्या घरला. म्हणल्यावर निघाले.
चला म्हणलं येतो.
म्हणले किती दिवस झालं तुम्हाला भेटून? वर्ष झालं मला.
वर्ष वर्षाच्या जास्त झाला आता.
इतके जवळ राहून तुम्ही भेटत नाही. बघा बरं, आपणच
भावाच्या घरी आमच्या क्लासमध्ये शिकणारे माधव माने म्हणून होते, ते पण सर आहेत. तर त्यांना पण म्हटलं चला सुरेखाच्या घरी जाऊ, तर ते पण आमच्याबरोबर आलेले आहेत. सुरेखाला खूप आनंद झाला, खूप दिवसानंतर आम्ही आता इथं भेटलो म्हणून, यांच्या घरी गेलो म्हणून.
घाईच असते आणि काय मग सारखं गेले.
हा
मग येऊला आज तर बसायचं की थोडं निवांत.
नाही ते हरभरा.
हम्म म्हणले चला हो, त्या निमित्तानं भेट होत भेट होते.
कस काय आलं तुम्ही इकडं?
तर घरी आलते श्रीधरच्या,
हा हा हा
जर काल म्हणला की उद्या या हो.
हा बरं बरं. आज हे होतं का घरीच असं?
हम्म. मग तिथं म्हणलं
ही पण शिक्षिका होती आणि माझी मैत्रीण, आणि इथंच त्यांना माहेरीमध्येच त्या शाळेत ज्या आम्ही शिकलो त्या शाळेत त्या शिक्षिका म्हणून होत्या. तर आता रिटायर झालेले आहेत परवाच, म्हणून मी त्यांना आहेर पण आणलेला आहे, रिटायर झालेले आहेत म्हणून. आणि इकडे पहा,
भेट घेऊन येत होती शाळेला
हा हॅलो.
हम्म. आणि इथं होतो राहायला, आठवड्याला जायचं
इथंच गुंजोटील.
हा ये मग आणि मावशी.
बरोबर.
इथंच होतो.
ते नमस्ते कर बरं अंकल लोकांना सगळ्यांना.
नमस्ते.
हा थांब थांब.
ते
नमस्ते, काय चाललंय? तुझं नाव सांग ना थोडं.
शौर्य सुहास भोसले.
अ, कोणत्या वर्गात?
बस.
हो हो, भेटले ना.
जेवायला गेले नाही का आलं?
गेलता.
हा, काय खाल्लं? मस्त जेवण झालं का बाहेर?
हा सांग, काय
हा.
हो, कशासाठी पार्टी घेतली?
काय जेवण?
मी सेकंड आलतो रेसमध्ये म्हणून.
मग सेकंड आलं की आजीकडून पार्टी घ्यायची का? हं?
नाही माहिती काय.
ओ हो हो.
हे माझी मैत्रीण, हा माझी क्लासमेट फ्रेंड.
फ्रेंड फ्रेंड मैत्रीण म्हणल्यावर कळत नाही
हा हा
अजून ते
आजकालच्याला.
ते होती.
हा
हा
अयो मायो,
मोठं कसलं मोठं नाव आहे.
काय?
इंदू अधुमती.
इंदू.
अगो बाई, मोठं नाव कुठं आहे? दोनच अक्षर आहेत ना.
का
किती म्हणलं, काय म्हणला तू?
जास्त अक्षर आहे.
हं?
जास्त अक्षर आहे तुझं सुद्धा तसंच आहे, शौर्य असं.
शौर्य किती मोठं नाव आहे.
हा आणि
आम्ही पण असंच म्हणावं का तुला? किती मोठं नाव आहे बाबा शौर्य तुझं. काय मम्मीचं सांग नाव.
आणि तुझ्या मम्मीचे किती आहेत अक्षर? किती?
विवाहरी.
हा काय हा, काय मोठं नाव आहे मम्मीचं?
हा किती? विभावरी. सांग.
स्कूल नेम सांग ना. हां
हा.
लोटस पोदार स्कूल उमरगा.
ओके.
अरे इकडं त्या शाळेत आहे.
हा.
बर, आमचं घर तिथंच आहे, त्या पोद्दार स्कूलच्या पुढं पुढे. इकडे इकडे बघू, तुला खायला काय आवडतंय? स्वीट.
हे बघ, हे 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 आवडतंय का तुला? हे आवडतंय का?
हे ठेव.
हां, अरे लय छान आहे.
ते नाही आवडत.
तू तू बघ तर.
हे काय बिस्किट आहे का ब्रेड आहे?
हां, Biscuit biscuit
हे बिस्किट आवडत.
केकचं तर काही विचारूच नका.
केक.
असं पाहिजे. हां,
हम्म.
आणि एवढे लहान असतात, मला कमाल वाटते. आईस्क्रीम दिलं का ते आणि हळू दप्तरमध्ये घालायची पॅन्ट आणि हाफ पॅन्टवर वर्गात.
<laughs> आणि ते आपण
शिवनेरी सर दोन वेळेस म्हणले, तू चल वर्गात म्हणून, वर्गात तुला बडवतो म्हणले. ते यानेच्या अगोदर मी काढून ठेवलं. आता तर तुझी पांढरी पॅन्ट कुठल्या?
नाही पण किती म्हणजे
ते दुसरे गुरुजी आले ना नंतर इंग्लिश बोलणारे आपल्या नववीला का दहावीला,
हा,
हडपसर.
हाडपत सर, त्यांचं तर काहीच कळायचं नाही.
हाडपा सर, हाडपा सर
हाडपत सरचं तर इंग्लिश.
नाही, त्यांचे त्यांना मराठी भाषा यायची नाही.
नंतर खूप वेळा भेटल्या. मराठी भाषा यायची नाही आणि ते
हां
आला म्हणजे हा.
इंग्लिशवर पर्याय आणि कन्नड कुणाला कळायचं नाही, इंग्लिश बोलायचं.
हम्म. आणि नुसतं इंग्लिश बोलायचे.
मैत्रिणीचा मुलगा सुहास पण आलेला आहे. ते एम डी आहे, डॉक्टर आहेत, आयुर्वेदिक डॉक्टर, आणि सरकारी पण नोकरी लागलेली आहे, गव्हर्मेंट नोकरी, आणि प्रायव्हेट पण क्लिनिक त्यांचं चालतं. आता म्हणत आहेत की इथं क्लिनिक बांधत आहे, चला तुम्ही पण बघायला. तर जात जात ते पण मी तुम्हाला दाखवते. एकदम धावती भेट मध्ये हे सर्व घडत आहे, होत आहे. खूप म्हणजे घाईमध्ये आम्ही आहोत, तरी पण भेट घेणं आवश्यक असतं, पुन्हा वेळ भेटत नाही म्हणून.
सगळे चांगले लोक औराद सोडून बाहेर आहे म्हणून
हम्म.
हम्म.
सगळे.
तेच मी दादाला म्हणले, कसं कोणाशी बोलणं करणं आहे का मग का पहिल्याच्या सारखं.
हे सगळे पिणारे पिणारे तंबाखू गुटखा.
नाईलाज आहे तर तेवढीच येतात.
मी म्हणलं कसं का नाही ना बोलायचं तसंच, आपल्याला काय करायचं
हळू हळू.
आता. असं आम्ही सुरेखा मी यायचे सारखं सुरेखाकडं.
बर,
सुरेखाच्या एकदम गरम गरम भाजी भाकर आम्हाला करून द्यायची, जेवा ग जेवा म्हणून. मग आम्ही जेवायचं घरी सारखं. मग आम्ही खेळायचं थोडं अजून इथं कुठं विलासनीच्या घरी इथं जाऊन.
हे
मग हिनं यायची मागं, हिला दगडा घालून दगडा मारून आम्ही वापस करायचं, चल येऊ नको येऊ नको म्हणून सुरेखा.
आहे.
बरं चालेल का सुहासचं मग औरादला दररोज जाणं येणं?
हा बरं, काय औरादलाच आहे ड्युटी माझी. हा.
तेच म्हणले.
मानी इथं पण क्लिनिक असेल ना?
हम्म.
मग प्रायव्हेट बिल्डिंग आहे ते सरकारी?
हा, चालू केलंय बिल्डिंगचं काम.
कुठं? औरादला?
हा.
औरादला चार प्लॉट मध्ये विभूतीची जागा दिली. दवाखाना मला चांगला.
आता मी आहेर करत आहे सुरेखाला, ती पण मला केली, मी तिला केले, म्हणजे असं
गृहलक्ष्मी.
हे खूप दिवसांपासूनचं प्लॅन होतं की जावं आणि आहेर वगैरे करावं. खूप दिवस झालं भेट पण नाही झाली, भेट पण घ्यावं, पण आत्ता ते घडून आलेलं आहे. बघा, आपण कित्येक गोष्टी आपण करावं करावं म्हणत असतो, पण वेळ आल्याशिवाय कोणतंही होत नाही. सहज वडिलाच्या पुण्यतिथीला म्हणून भावाच्या घरी आले होते, मग इथून ते जवळच आहे म्हणून मला येणं झालं.
ते बोलण्यामध्ये असं
ये सगळे या तुम्ही या.
वाचक येतो तुमच्या इथे.
दत्ता यायला असता की मग
आहे का दत्ता?
घरी आहे हो, चला बाय.
बाय.
आता चाललो का फोन तरी.
बाय.
काय?
आता आम्ही निघालेलो आहोत परत आमच्या आमच्या गावाकडे. आता तेच त्यांचा मुलगा सुहास जे आहे तो म्हणत आहे की मी क्लिनिकचं बांधकाम काढलेलं आहे, पाहते पण, तर ते पण वाटत आता पाहायचं आहे, चला दाखवते. असंच धावती धावती भेट. वाटेतच सुरेखाचे भाऊ दत्तांचं घर आहे, ते पण माझ्या क्लासमध्येच होते. तर त्यांचा हा नातू असंच धावती धावती भेट घेतली. आणि सुरेखाच्या आईची पुण्यतिथी होती, हे त्यांची सुनबाई आहे. आईची पुण्यतिथी होती, आठवण झाली आईची, त्या निमित्ताने आता पोहोचलेलो आहोत सुहासचे क्लिनिक पाहायला. खूप छान बांधकाम चालू आहे, आता एक दोन तीन महिन्यामध्ये कंप्लीट होईल. घाईघाईतच आम्ही निघालो, शेताकडे जायचं होतं आमच्या. आणि इथे बघा वाटत पक्षी एकाच झाडावर किती छान बसलेले आहेत. संध्याकाळची वेळ आहे, ते पाहून खूप छान वाटलं म्हणून आपल्यासाठी ही व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. पहा संध्याकाळच्या वेळेला सगळे कसं आपल्या आपल्या घरी परत येतात. असंच माणसाला पण राहिलं पाहिजे, संध्याकाळ झाली की आपल्या आपल्या घरी परत यायला पाहिजे. तर आम्हाला उशीर झाला, आम्ही काय शेताकडे जाऊ शकलो नाही, सरळ बिदरला आलो. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.